काही रद्द झाली होती, ती पुण्याने देण्यात आली. अनेक कामं नव्याने आपल्याला मिळाली. मग ती फलटण नगरपालिकेसाठी असतील, ग्रामीण भागाचे असतील, खटाव तालुक्यामध्ये असतील, काही माण तालुक्यामध्ये असतील, परंतु बहुतांश ठिकाणी या ठिकाणी कामं मिळालेली आहेत. जिथं आमदार नाही तिथं काय परिस्थिती आहे मनोजदादांच्या हसण्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. सुरेंद्र दादांना त्याची खतखत नक्कीच असेल. आणि लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी जाहीर झाली, भारतीय नावं त्या ठिकाणी जाहीर केली. फलटण कोरेगाव आणि दुसऱ्या बाजूला मान आणि खटाव. खटाव आणि कोरेगाव तालुक्याचा काही भाग असा मिळून झालेले हे दोन मतदारसंघ, हे दोन्ही मतदारसंघ माढा मतदारसंघामध्ये येतात. महायुतीमध्ये आहे उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित गेल्यामुळे त्यांनी त्यांचा उमेदवार या ठिकाणी निश्चित केला आहे, जाहीर केलेला आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण त्याच उमेदवाराच्या विरोधात आपण सर्वच मंडळी केली. त्यानंतर त्या गेल्या 5 वर्षाचा कालावधी आपल्या डोळ्यासमोर आहे, कोरेगाव फलटणच्या डोळ्यासमोर आहे, त्या ठिकाणी आहे. महायुतीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी रामराजांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. अर्थात वरिष्ठांनी बोलवल्यानंतर त्या ठिकाणी महायुतीमध्ये गेल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी बोलवलं तर त्या ठिकाणी जाणं हे क्रमप्राप्त होतं. आणि त्याप्रमाणे श्रीमंत रामरायांच्या समवेत मी सुद्धा त्या ठिकाणी होतो, अनिकेत राजे त्या ठिकाणी होतो. आणि एकंदरीत रामराजांनी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी युती धर्म पाळून महायुतीचं काम करावं अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी वरिष्ठांची आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करता तर ती काही चुकीची आहे असं मला वाटत नाही. कारण एकदा आपण महायुतीत गेल्यानंतर एकत्रितपणे काम करायला पाहिजे ही त्यांची भावना असणं त्या ठिकाणी निश्चितच त्यांच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे.
त्यामध्ये जी काही चर्चा झाली ती चर्चा माझ्या दृष्टिकोनातून काही फार महत्त्वाची होती अशातला विषय नाही, परंतु महत्त्वाचा विषय होता तुम्ही महायुतीचे जे घटक आहेत त्यांनी कुठंतरी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे. एकत्रितपणे ताकदीने जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल तो उमेदवार आपण निवडून आणला पाहिजे, अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा होती. चर्चेनंतर रामराजांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडली की जी काही राजकीय परिस्थिती या दोन्ही मतदारसंघामध्ये आहे त्या परिस्थितीनुसार आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी विचारावं लागेल, आपल्याला निर्णय करता येईल, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी रामराजे साहेबांनी मांडलेली होती. त्याच्यावरती दूरदर्शनवर विविध प्रकारच्या बातम्याही तुमच्यापर्यंत आल्या असतील. काही बातम्यांमध्ये मनोमिलन झालं वगैरे वगैरे, परत त्याचा खुलासा लगेचच आला की 2 दिवसांनी राम त्या ठिकाणी मीटिंग बोलवून सर्व कार्यकर्ते एकत्रित आले, त्यांच्यासमोर हा विषय झाला आणि त्यांच्या समोर विषय गेल्यानंतर सर्वांच्या समक्ष त्यांच्या भावना लक्षात घेऊन जो काही निर्णय व्हायचा असेल तो आपल्याला नंतर निर्णय घेता येईल, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी. आणि मला वाटतं ते संयुक्तिक आहे. आणि एखादी भूमिका आपण उत्तर ध्रुवाकडे जाता जाता एकदम दक्षिणेकडे वळणार आहे, हे जर कार्यकर्त्यांना विचारात न घेता झाली तर ती भूमिका योग्य होऊ शकत नाही आणि कार्यकर्ते सर्व त्याच्या भूमिकेमागे येतील का येणार नाहीत हा फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे साहजिकच जी काय आपण भूमिका घेऊ त्या भूमिकेच्या मागे आपला सर्व गट, आपले सर्व कार्यकर्ते येणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जर मतभेद होणार असतील तर ते काही योग्य होणार नाही. त्यामुळे एकत्रित येऊन त्या ठिकाणी जो काही निर्णय करायचा तो निर्णय करायचा, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी रामराजेंनी मांडलेली आहे. त्यामध्ये या ठिकाणी अगदी स्पष्टपणे मी सांगतो की कुठल्याही प्रकारचं कुठलंही दडपण न ठेवता स्पष्टपणे बोलण्याची गरज आणि शेवटी साधक बाधक विचार करून नेते या नात्याने तुमच्या सर्वांच्या मतं ऐकून नेते या नात्याने नंतर शेवटी रामराजे जी काही भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर एकजूटपणे आपल्याला सर्वांना राहावं लागेल, एवढंच लक्षात घेण्याची आवश्यकता. मग त्याच्यामध्ये काही कोणी फाटाफूट करू नये अशी मला आपल्या सर्वांना विनंती आहे. मग एखाद्या वेळेला ती भूमिका एखाद्याला पटणार नाही, एखाद्याला पटेल, पण तो एकदा घेतल्यानंतर त्या भूमिकेबरोबर सर्वांनी मात्र राहण्याची नक्कीच गरज आहे आणि त्यानुसार आपण आपली मतं या ठिकाणी मांडावीत अशा प्रकारची मी विनंती करेन. आणि थोडक्यामध्ये म्हणजे कुणाची नावं न घेता मुद्द्याला अनुसरून तुम्हाला तुमचं जे काही मत व्यक्त करायचंय ते मत आपण या ठिकाणी व्यक्त करावं आणि तुमच्या सर्वांच्या मतानुसार या ठिकाणी मग आपल्याला पुढं जे काही जाऊन जे काही करायचं असेल तशा प्रकारे आपल्याला तो निर्णय करता येईल. बोलताय या ठिकाणी मी माझी भूमिका आणि त्या दिवशी जे काही घडलं आदरणीय अजितदादांसमवेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांबरोबर ते आपल्या सर्वांना या ठिकाणी अवगत केलेलं आहे. या ठिकाणी आपली भूमिका या ठिकाणी बाळासाहेब सोळसकर माझ्यानंतर या ठिकाणी मांडत आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका मांडावी.
फलटण तालुक्यातले सर्व मान्यवरांना अजून बरंच बोलायचे, परंतु मला जरा काही कामासाठी जायचे म्हणून मी महाराज साहेबांची <clears throat> परवानगी घेतलेली आहे. आजच्या या मेळाव्याचे मार्गदर्शक महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, या खटावचे माजी आमदार प्रभाकरजी घारगे साहेब, ज्यांनी आता आपल्याला प्रास्ताविक भाषण केलं ते सातारा जिल्हा परिषदचे माजी संजयराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचप्रमाणे पिट्टू बाबा, खटाव तालुक्यातून आणि माण तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख, व्यासपीठावर सर्वांची नावं घेण्यात वेळ न घालवता उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर जमलेला आदरणीय रामराजे साहेबांच्यावर, संजूबाबांच्यावर, पिट्टूबाबांच्यावर प्रेम करणारा हा अफाट जनसमुदाय, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, बाबांनी प्रास्ताविकात आपल्या ज्या काही घटना घडामोडी झाल्या त्या सविस्तरपणानं सांगितलेल्या आहेत. महाराज साहेब, मी आम्हाला तुम्हाला या निमित्तानं मी एकच सांगतो की आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली करत होतो, परंतु ज्या वेळेला अजितदादांनी हा निर्णय घेतला आणि त्याला तुम्ही साथ दिली, मकरंद आबांनी साथ दिली आपल्या जिल्ह्यातल्या, आणि मग आम्ही सर्वच मंडळींनी तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्याबरोबर आम्ही हा सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. प्रश्न असा आहे की आमच्या काय भावना आहेत त्याला फार महत्वाचं नाही, तर तुम्हाला राजकीय दृष्ट्या जे योग्य वाटतंय, तुम्हाला ज्या गोष्टीची राजकारणात भविष्यात अडचण नाही अशा पद्धतीने निर्णय घेण्यासाठी आमचा सर्वांचा पाठिंबा तुमच्या पाठीशी उभा आहे. शेवट आमचे प्रश्न जे असतील ते आम्ही ना मुख्यमंत्र्याकडे जाणार ना दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याकडे जाणार, तुमच्याकडे तरी जाणार ना अजितदादांच्याकडे तरी जाणार. त्यामुळे अजितदादा आणि महाराज तुम्ही जो निर्णय घ्याल, आपण सर्वांनी सांगितलं की संजू बाबांना लोकसभेची उमेदवारी आणा, आणि आजही त्या भूमिकेवर या सगळा जनसमुदाय जे आज आला इथं उपस्थित, ते बऱ्यापैकी तुम्ही त्यातलं काय सांगताय का हे ऐकाय आला. तरी सुद्धा शेवट आमची कॅपॅसिटी जी आहे ती आमच्या गावापुरती, जिल्हा परिषद पुरती, पंचायत समितीपुरती, आणि तुमची कॅपॅसिटी ही राज्याच्या नेतृत्वाची आहे. राज्याच्या राजकारणात जिथं जिथं काय अडचणी येत असतील तुमच्यासाठी आणि तिथं तुम्हाला कुठं जर तडजोड करावी लागत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणानं भूमिका घेणार आहे. तुम्ही जी भूमिका घ्याल आपण सर्वजण आहात ना बरोबर. आणि त्यामुळे तुम्ही काय आता सारखं आम्हाला बोलवू नका, लय गायब होतो साहेबांनी. सुशित नाही याला इथं याला 2000चं डिझेल लागते.
मेट कुठे आलोय, दुष्काळी भागानं पाणी नाही आलंय. आभारी. 6-6 दिवस प्याला पाणी नाही आमच्या भागात, तरी सुद्धा राजांचा आदेश, नेत्याचा आदेश म्हणलं की पळत यावं लागतंय. आम्ही येतोय. तुम्ही जी भूमिका घ्याल त्या भूमिकेचं पाठराखण करण्याचं काम आमच्यासारख्या तुमच्यावर निष्ठा असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांचं आहे. आणि म्हणून उद्या फक्त निर्णय घेताना अजितदादा आणि तुम्ही दोघं बसून जो निर्णय घ्याल, आम्हाला बाकीच्या कोणाचं घेणं देणं नाही, तुम्ही दोघं बसून जो निर्णय घ्याल त्या निर्णयाबरोबर काय गाडगे साहेब बरोबर आहे का? आम्ही ठामपणाने तुमच्या पाठीशी आहोत, निर्णय आपण घ्यावा एवढीच या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि मला पुढे जाण्याची परवानगी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज या ठिकाणी आपण सर्वजण होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आदरणीय महाराज साहेबांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आपण महायुतीमध्ये आहे आणि महायुतीतल्या एका मोठ्या घटक पक्षाने उमेदवारी घोषित केलेली आहे. ही घोषित करत असताना मला माहित नाही की घटक पक्षांना यामध्ये विचारात घेतलं का नाही, परंतु या संदर्भात परवाची काही मुंबईमध्ये आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब, महाराज साहेबांची बाबांची जी काही चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये महाराज साहेबांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेतो असं सांगितलेलं आहे. निर्णय आपण सांगायचा आहे. आपण प्रत्येक जण बोलताना म्हणतोय की महाराज साहेब तुम्ही सांगाल असं. गेले 32 वर्ष झालं महाराज साहेब आम्ही तुम्ही सांगाल असं ऐकलोय. यावेळी आमचं असं मत आहे की तुम्ही आमचं यावेळी ऐकावं आणि आम्ही सांगेल त्या पद्धतीनं करावं. जास्त बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्हा आम्हा सर्वांना कुणालाही विश्वासात न घेता भाजपने उमेदवारी घोषित केलेली आहे आणि ही उमेदवारी संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये चालत नाही अशा प्रकारचा सर्वत्र गोंधळ चालू आहे. आणि आमचंही राजगटाच्या कार्यकर्त्यांचं तेच मत आहे. अजून निवडणूक ही 7 मेला आहे, फॉर्म भरायची तर 12 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, तर अजूनही निर्णय होऊ शकतो. आणि इतके दिवस आम्ही तुमचा ऐकला तर ह्यावेळी आमचा ऐकावं एवढीच मी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
आजच्या या सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं नेतृत्व माननीय श्रीमंत रामराजे साहेब, आमदार दीपकराव चव्हाण, माजी आमदार घारगे साहेब आणि स्टेजवरील सर्वच मान्यवर, तुम्हाला मला सर्वांना माहीत आहे, माननीय हे राजघराणा 1992मध्ये 92 साली हे राजकारणात आलं आणि तेव्हापासून अपक्ष असतील, नंतर मंत्रिपद असेल, नंतर सोसायटी असेल, तुमची सोसायटी असेल, अगदी फलटण सोसायटीपासून नगरपालिका, अपक्ष आमदार, मंत्रिपद, नंतर माजी सभापती, ही सर्व पद आपण भोगली आणि याच्या माध्यमातून आपण फलटण तालुक्याचा अगदी गल्ली बोळातून विकास केला गेला. आणि त्यानंतर साहेबांनी आम्हाला विनंती केली की कार्यकर्त्यांना विचारून आम्ही निर्णय घेऊ. राष्ट्रवादीमध्ये जायचं, राष्ट्रवादीतून महायुतीत जायचं, अजित गटात जायचं, त्या त्यावेळेस कार्यकर्त्यांना बोलावून आपण विचारलं आणि त्या त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हा सर्व कार्यकर्त्याला मान्य आहे. आणि आपण आता या घडीचा विचार जर केला तर फलटण तालुक्यातील ग्रामपंचायत विचार केला तर जवळजवळ 120 122 ग्रामपंचायत आपल्याकडे आहेत. सोसायटीचा विचार केला 122 ग्रामपंचायत, 2 कारखाने आपल्याकडे आहेत, विविध वेगवेगळ्या शैक्षणिक बसतोय, तर आपण शांत बसायचं नाही असं आमचं म्हणणं आहे. मी कार्यकर्त्याला अशी विनंती करतोय की गेले 30-32 वर्ष आपण संघर्ष करायला विसरलोय. आपल्याला सत्ता मिळते, आपण संघर्ष करत नाही, परंतु आज संघर्ष करायची वेळ आलेली आहे. आणि जे संघर्ष करायचा असेल तर आता सांगितल्याप्रमाणे परवा महाराज साहेब मिटिंगला गेले, माननीय अजितदादा आणि फडणवीस साहेब. मी खरं रामराजांना विचारू इच्छितो की ज्यावेळेस अजितदादांनी 4 मतदारसंघ सांगितले की या 4 मतदारसंघामध्ये आम्हाला राष्ट्रवादी तिकीट मिळावं, माझ्या माहितीप्रमाणे त्यामध्ये माढा मतदारसंघ नव्हता. का नव्हता? तर आपण त्याचाही विचार करावा आणि आपल्याला कुठंतरी डावललं जातंय हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे आणि ते फार गरजेचं आहे. त्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं आणि काही बातम्या बाहेर आल्या की महाराज साहेबांनी परवानगी दिली वगैरे वगैरे, परंतु महाराज साहेबांनी काय सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेऊ. आणि आता सर्वकांना सांगितल्याप्रमाणे आपण यावेळेस महाराजांचं ऐकायचं नाही, आपण महाराजांना सांगायचं आहे. तर मी आपल्याला एक 2-3 प्रश्न विचारणार आहे, ते फक्त आपण हात वरून होय किंवा नाही म्हणायचं आहे. पहिला विषय, आपण महायुती 100% आहे तो विषय आपला नाही, परंतु युती धर्म पाळला पाहिजे ते सुद्धा योग्य आहे, परंतु आता जो उमेदवार दिलेला आहे तो आपल्याला पसंत आहे का? जरा जोरात आणि हात वर करून जरा टीव्ही मध्ये दिसू दे जरा, हे फार महत्वाचं आहे. आणि समजा नसेल तर उमेदवार बदल करायचा का? आणि समजा त्यांनी उमेदवार बदल केला नाही तर बाबा उमेदवार बदल केला नाही तर बाबांना उमेदवारी द्यायची का? आणि दिली तर अपक्ष का तुतारी? आणि हे पहा, आपल्या सर्वांचं जे मी महाराज साहेब आपण तुम्ही ऐकताय, अगदी समोरचे कार्यकर्ते प्रत्येकच माईकवरून बोलतील असं नाही, त्यामुळं आता जे हात वरून सांगताय तो निर्णय आपण ग्राह्य धरावा, कारण ठराविक कार्यकर्तेच माईकवरून बोलणार आहेत. त्यामुळं अगदीच शेवटचं माझं असं म्हणणं आहे की शेवटी महाराज साहेब असतील आणि खालचे विजयसिंह मोहिते पाटील असतील, या दोघांनी अंतिम योग्य निर्णय घ्यावा की जे आणि तो आमच्याला पसंत असल्यानंतर आम्ही तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्ही त्यांचा प्रचार करू. धन्यवाद.
आज या ठिकाणी जाहीर मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित मंचकावरील सर्व मान्यवर आणि जो आपण निर्णय करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व आपले कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, ज्या ठिकाणी एक महिन्यापूर्वीच आपण या ठिकाणी एकत्र बसलो होतो आणि त्यावेळेस आपण महाराज साहेबांना सांगितलं होतं आपण सर्व कार्यकर्त्यांनी की माढा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी तीन तीन आमदार येत आहेत आणि या ठिकाणी जरी काही ठिकाणचे आमदार आपले नसले तरी काही ठराविक कमी मताने त्या ठिकाणी आपले उमेदवार त्या ठिकाणी पडलेले, त्याच्यामुळं हा महाराष्ट्रात एक नंबर असलेला बालेकिल्ला या ठिकाणी आपल्याला मिळावा ही आपली सर्वांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक महिन्यापूर्वीची आपली त्या ठिकाणी मागणी होती. त्याच्यानंतर आपल्याला मुंबईला बोलवलं गेलं, त्या माढा मिटिंगच्या त्यावेळेस आपणही सांगितलं, त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब होते, त्या ठिकाणी प्रफुल्लजी पटेल साहेब होते, मला वाटतंय अमित शहा होते, त्याच्यामुळं अजितदादा त्या ठिकाणी नव्हते. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की महाराष्ट्रात.